औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांची हत्या अत्यंत क्रूर पद्धतीने केली. ही हत्या करत असताना त्याने गुढीपाडव्याचा सण का निवडला किंवा छत्रपती संभाजी महाराजांची हत्या आणि गुढीपाडव्याचा काय संबंध आहे? बरेच लोक सांगतात की हिंदू लोकांनी गुढी उभी करू नका, गुढीपाडवा हा ब्राह्मणांचा सण आहे. गुढी जर आपण उभारली तर छत्रपती संभाजी महाराजांची हत्या करणाऱ्या औरंगजेबाला आपण एक प्रकारे बळ देत आहोत. तर मित्रांनो, नेमकं गुढीपाडव्याचं आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येचं काय कनेक्शन आहे? काही ब्रिगेडी विचारांची लोकं सांगतात की छत्रपती संभाजी महाराजांचं मुंडकं भाल्यावर लटकवलं आणि ते पूर्ण महाराष्ट्रभर गावभर हिंडवलं आणि त्याचंच प्रतीक म्हणून गुढीपाडवा हा सण साजरा करण्यात येतो. परंतु मित्रांनो, गुढीपाडव्याचं काय रहस्य आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा हत्येचा आणि त्याचा काही संबंध आहे का, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची आणि चालू घडामोडीतली माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर देण्याचा मी नेहमी प्रयत्न करत असतो. जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करून घ्या. आता सगळ्यात अगोदर जाणून घेऊया की छत्रपती संभाजी महाराजांची हत्या आणि गुढीपाडवा याचा काही संबंध आहे का? तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगेल की छत्रपती संभाजी महाराज आणि गुढीपाडव्याचा काहीही संबंध नाही. हां, हे जरूर मान्य की छत्रपती संभाजी महाराजांची हत्या गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी झाली आदल्या दिवशी झाली. गुढीपाडव्याच्या दिवशीच औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केली. आता पहिला प्रश्न असा येतो की औरंगजेबाने गुढीपाडव्याचा सण का निवडला, तर याच्या मागचं एक कारण होतं. औरंगजेब हा महाराष्ट्रामध्ये भरपूर वेळा राहिला होता आणि औरंगजेबाच्या लक्षात आलं की या महाराष्ट्राची परंपरा म्हणजे गुढीपाडवा आहे. हे हिंदू धर्मातले जे सण आणि उत्सव असतात ते माणसं एकत्र करण्याचं माध्यम असतं आणि म्हणून औरंगजेबाने काय केलं तर त्या संभाजी महाराजांना गुढीपाडव्याच्या दिवशी मारून त्यांची हत्या करून गुढीपाडवा या सणावर सूतक पाडलं. त्याच्या मते हिंदू लोकांनी गुढीपाडवा साजरा करू नये असा त्याचा हेतू होता आणि आजही तसंच होतंय. बऱ्याच लोकांना असं वाटतं की छत्रपती संभाजी महाराजांची हत्या झाल्यामुळे आपण गुढीपाडवा साजरा करू नये. तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे माझी की आपण सर्वांनी गुढीपाडवा साजरा करा आणि गुढी उभारत असताना तुम्ही झेंडा पताका जरूर उभी करा, पण झेंडा पताका उभी करत असताना तुम्ही तो तांब्या सुद्धा उलटा ठेवू शकता, कारण तांब्या ठेवण्यामागचा काही इतिहास आहे. हे सांगण्या अगोदर मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, इतिहासाच्या पुरातत्व काळामध्ये जर आपण गेलो तर सातवाहन नावाचा राजा होता. या सातवाहन नावाच्या राजानंच गुढीपाडवा सणाची निर्मिती केली आणि हे करत असताना त्याने गौतमी पुत्राचं जो होता त्याची त्याच्यावर विजय मिळवला आणि त्याच्यावर विजय मिळवून त्यानेच ते शक उभारलं, त्याला शालिवाहन शक म्हणतात. या शालिवाहन शकाची निर्मिती गुढीपाडव्याच्या दिवशी होते. तर मित्रांनो, गुढीपाडवा हा सण त्या दिवसापासून सुरू आहे. आता इतिहासामध्ये काही पुरावे आपल्याला पाहायला मिळतात. आता इतिहासामध्ये म्हणण्यापेक्षा जे हिंदू सण आहेत, आता हिंदू सण असल्यामुळे हिंदूच्या धर्मग्रंथामध्ये आपल्याला काही पुरावे पाहायला मिळतात.
जरी यदा कदाचित तुमचा हिंदू धर्मग्रंथावर विश्वास नसेल तरी अलीकडच्या काळामध्ये काही असे ग्रंथ आहेत की त्याच्यामध्ये गुढीपाडव्याचा उल्लेख मिळतो. बाराव्या शतकामध्ये जन्माला आलेले संत ज्ञानेश्वर महाराज, संत चक्रधर स्वामी महाराज, चक्रधर स्वामींनी त्यांच्या लीळा चरित्र ग्रंथामध्ये गुढीचा उल्लेख केलेला आढळून येतो. आता संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीमध्ये पण गुढी या शब्दाचा उल्लेख आढळून येतो. गुढी या सणाचं वर्णन संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीत केलं. ज्ञानेश्वरांचा जन्म संभाजी महाराजांच्या अगोदरचा आहे. ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात, अधर्माची अवधी तोडी, दोषाची लिहिली फाडी, सज्जना करवी गुढी सुखाची उभवी. ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा ज्ञानेश्वरीमध्ये गुढी या शब्दाचा उल्लेख केला. आता हे करत असताना ज्ञानेश्वर महाराजांच्या ग्रंथसंपदेत उल्लेख आढळून येतो. आता दुसरा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये तुकाराम महाराजांसारखे संत होऊन गेले. तुकाराम महाराजांनी सुद्धा गुढीचा उल्लेख केलेला आहे. बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी, गुढिया तोरणे पताके, अशा अनेक प्रकारचं त्यांनी त्यांच्या अभंगाच्या गाथेमध्ये जवळपास जवळपास तीनशे ते चारशे वेळा गुढीपाडव्याचा उल्लेख केला. म्हणजे तुकाराम महाराजांच्या गाथेत सुद्धा गुढीपाडव्याचा उल्लेख आढळून येतो की जे संभाजी महाराजांच्या अगोदर संत होऊन गेले. आता हे सगळं पाहत असताना मित्रांनो, त्याच काळामध्ये संत चोखोबा नावाचे संत होते. संत चोखोबा हे महार समाजातील संत, त्यांनी सुद्धा त्यांच्या अभंगाच्या वाणीमध्ये सांगितलं, टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाटही चालावी पंढरीची. म्हणजे अनेक प्रकारचे संत साहित्य आहेत की जे संभाजी महाराजांच्या अगोदर झाले, त्यांनी सुद्धा गुढीचा उल्लेख केला. आणि हे सगळं करत असताना मित्रांनो, सभासद बखर नावाची कृष्णाजी अनंत भास्कर यांनी जी सभासद बखर जी लिहिली, त्या सभासद बखरीमध्ये सुद्धा ज्या टायमाला छत्रपती शिवाजी महाराजांनी कुतुबशहाच्या भेटीचा काळ आला, त्या भेटीच्या काळामध्ये सुद्धा गुढ्या उभारण्याचा उल्लेख त्या ठिकाणी सापडून येतो. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा विषय जाणून घ्या की छत्रपती संभाजी महाराजांच्या अगोदर सुद्धा गुढीपाडवा हा सण साजरा करण्यात येत होता. छत्रपती संभाजी महाराजांची हत्या औरंगजेबाने गुढीपाडव्याच्या दिवशी केल्यामुळे आपण गुढीपाडवा साजरा करू नये अशा प्रकारचं काही वक्तव्य बेगडी इतिहासकार, जे खोटे इतिहासकार आहेत ते लोकांमध्ये हे करतात, परंतु त्यांच्याकडे कुठलाही पुरावा नाही की छत्रपती संभाजी महाराजांची हत्या आणि गुढीपाडव्याचा काही संबंध आहे का. तर मित्रांनो, सगळ्यांना विनंती आहे, आता तुम्हाला रामायण महाभारत हे जरी काल्पनिक वाटत असलं तरी रामायण महाभारतामध्ये सुद्धा याचे अनेक प्रकारचे उल्लेख आढळून येतात. छत्रपती संभाजी महाराजांच्या पूर्वी गुढी सुद्धा लोक उभारायचे. म्हणजे काय, तर गुढीपाडवा हा हिंदू धर्माचा अत्यंत महत्त्वाचा सण आहे. तर आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण गुढीपाडवा अत्यंत आनंदाने साजरा करा आणि छत्रपती संभाजी महाराजांचं ज्या ठिकाणी निधन झालं, ज्या ठिकाणी संभाजी महाराजांची हत्या झाली, त्या हत्येच्या निमित्ताने आपल्याला याचं दुःख आहेच. छत्रपती संभाजी महाराजांसाठी आपण बलिदान मास पाळला पाहिजे आणि छत्रपती संभाजी महाराजांसाठी निश्चितच आपण ते पताका सुद्धा उभी करू शकता. म्हणजे काय, गुढी तर उभीच करा पण पताका सुद्धा उभी करा, कारण पताका आणि गुढी हे आपल्या हिंदू धर्माचं प्रतीक आहे. तर मित्रांनो, काही लोकांच्या भूलतापांना बळी पडू नका. काही लोक इतिहास वेगळ्या प्रकारे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतील, यांच्या आहारी जाऊ नका, कारण छत्रपती संभाजी महाराज आणि यांची हत्या आणि गुढीपाडवा याचा कुठलाही संबंध नाही. आणि जर आपण गुढीपाडवा साजरा नाही केला तर औरंगजेबाच्या मनसुब्याच्या आपण आहारी झालो. त्याच्यामुळे लक्षात घ्या, गुढीपाडवा आनंदाने साजरा करा आणि छत्रपती संभाजी महाराजांना या निमित्ताने मी आदरांजली वाहतो. नमस्कार.